इतर राज्यांनी रक्कम वाढवली, महाराष्ट्र का मागे? साहित्यिकाचा सवाल. ग्रंथालय सेवकांच्या मानधनवाढीसाठी हिवाळी अधिवेशनात निर्णय घ्यावा. ग्रंथालय सेवकांच्या मानधनवाढीसाठी आगामी हिवाळी अधिवेशनात योग्य तो निर्णय घ्यावा, अशी मागणी स्थानिक साहित्यिकांनी केली आहे. अमरावती हे सारस्वताचे माहेरघर आहे. विदर्भ साहित्य संघाची मुहूर्तमेढ रोवणारे हे शहर आहे. त्यामुळे येथील साहित्यिकांनी केलेल्या मागणीच्या अनुषंगाने सरकार काय निर्णय घेते याकडे सर्व ग्रंथालय कर्मचाऱ्यांचे लक्ष लागले आहे.
ग्रंथालय आयुष्य.
महाराष्ट्रात सध्या अ वर्ग सेवकांना केवळ 10,000 रुपये महिना एवढी रक्कम मिळते, तर ड वर्ग सेवकांना केवळ 2300 रुपये महिना एवढी मोठी रक्कम मिळते. या उलट गोवा, कर्नाटक, केरळ या छोट्या राज्यात ड वर्ग सेवकांना 28,000 रुपये प्रति महिना रक्कम मिळते. त्यामुळे महाराष्ट्रातील ग्रंथालय कर्मचाऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे, अशी साहित्यिकांची मागणी आहे. सध्याच्या काळामध्ये अ वर्ग सेवकांना कमीत कमी 40,000 रुपये महिना तर ड वर्ग सेवकांना कमीत कमी 25,000 रुपये महिना एवढी रक्कम मिळाली पाहिजे. त्यासाठी नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात हा विषय मार्गी लावावा, अशी जाहीर मागणी करण्यात आली आहे. इतर राज्यात ग्रंथालय कर्मचाऱ्यांना बऱ्यापैकी मानधन दिले जाते. त्यामुळे राज्यानेही तसे पाऊल उचलणे गरजेचे आहे. संबंधित कर्मचाऱ्याची परवड थांबवली पाहिजे. साहित्यिकाचे प्रतिनिधी विष्णू सोळंके यांनी सोदाहरण पुढे केलेल्या मुद्द्यानुसार ग्रंथालय कर्मचाऱ्यांना न्याय वेतनश्रेणी लागू करावी, ही फार जुनी मागणी आहे. सांस्कृतिक आघाडीच्या माध्यमातून डॉ. श्रीपाद भालचंद्र जोशी यांनीही हा विषय मांडला आहे. महाराष्ट्रात ग्रंथालये आयुष्याची महत्त्वाची भूमिका बजावतात. महाराष्ट्रात जवळपास 11,000 ग्रंथालये असून 21,000 एवढी ग्रंथालय कर्मचाऱ्यांची संख्या आहे. डॉ. S. R. Ranganathan हे ग्रंथालय शास्त्राचे जनक म्हणून ओळखले जातात. त्यांच्या मतानुसार प्रत्येक राज्याच्या अंदाजपत्रकाची 10% एवढी रक्कम तरतूद ग्रंथालयासंदर्भात करणे आवश्यक आहे. परंतु या देशाला स्वातंत्र्य मिळून 75 वर्षे होऊन गेली तरीही केवळ तरतूद 0.058% एवढी आहे. राज्यभरात आजही 30,000 गावे अशी आहेत की ज्यामध्ये ग्रंथालयच नाही. त्यामुळे माणसाच्या आयुष्यात ग्रंथालये महत्त्वाची भूमिका बजावत असतात, हे कृपया लक्ष असू द्यावे, असे साहित्यिकांनी स्पष्ट केले.